परवानगी मनसेचा मोर्चा किंवा परवाचा मोर्चा जर झालाच नाही तर परवानगी काय मुद्दा असा आहे की परवाचा डोपचा कार्यक्रम हा देखील मराठी माणसाचा म्हणून त्या ठिकाणी आयोजित केला झालेला आहे आणि आता जे आपण मला प्रश्न विचारला त्याची माहिती मी घेऊन बोलत कारण मला अजून कधी मोर्चा आहे कुठचा मोर्चा आहे माहीत नाही परंतु लोकशाहीच्या माध्यमातून जे जे आंदोलन होतं त्याला परवानगी देण्याची जबाबदारी शासनाची असते प्रशासनाची असते आणि ते आम्ही करत असतो केलेली आहे याबाबत जे काही कायदेशीर असेल ते पोलीस तपासून घेतील आणि त्याच्यावर योग्य ती कार्यवाही करतील उदय एक त्या ठिकाणी नव्वद या संदर्भामध्ये कोणी आरोप केलाय अशापेक्षा त्याची वस्तुस्थिती तपासून बघतो महानगरपालिकेच्या आयुक्तांना तशा सूचना देऊ की याबाबत काय नक्की झालंय याचा अहवाल आम्हाला मिळाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक जर कोणी हे केला असेल आणि ते जर निष्पन्न झालं तर त्याच्यावर कडक कारवाई करू या प्रकरणी दोघांना ताब्यात घेतलेला आहे माहिती काही मिळू दे कायदेशीरित्या दे, का जर अयोग्य असेल तर त्याच्यावर कारवाई करू मोर्चा मी काल सभागृहामध्ये मराठी भाषेच्या संदर्भातली सगळी वस्तुस्थिती महाराष्ट्राच्या जनतेसमोर ठेवलेली आहे मनसेनं मोर्चा काढलेला आहे हा त्यांचा वैयक्तिक भाग आहे परंतु ज्या पद्धतीनं मराठीच्या भाषेवर राजकारण केलं गेलं आणि ज्या व्यक्तीनं हा अहवाल म्हणजे युपीटीचे पक्षप्रमुख मुख्यमंत्री असताना हा अहवाल डॉक्टर माशेलकर समितीचा स्वीकारला गेला त्याच अहवालामध्ये नमूद होत की हिंदी भाषा ही सक्तीची केली जाणार आहे त्याच्यानंतर ट्विट देखील मुख्यमंत्र्यांचं झालेलं होतं पण अचानक मनसेनं मराठीचा मुद्दा काढल्यामुळे त्यांनी या सगळ्या गोष्टीला जुटन दिला आणि आपणच मराठी माणसाचे तारणार आहोत अशा पद्धतीची भूमिका घेण्याचा प्रयत्न केला आणि मनसेवर कुडगोरी करण्याचा प्रयत्न केला मी याच्यावर पूर्ण उत्तर दिलेलं आहे या संदर्भातली बाब तपासू पण लोकशाहीमध्ये लोकशाहीच्या मार्गाने जर आंदोलन होत असेल तर त्याला प्रशासन नक्की परवानगी देतो हे मला माहिती दुबे वक्तव्य सहमत अभिमान मी आज महाराष्ट्रामध्ये राहतो मराठी माणूस म्हणून राहतो मला मराठी माणसाबद्दल बद्दल अभिमान आहे आणि हीच माननीय एकनाथ शिंदेसाहेबांची भूमिका आहे शिवसेनेची भूमिका आहे दुबे कुठच्याही जरी पक्षाचे असले आमच्या मित्र पक्षाचे असले तरी या वक्तव्याचं समर्थन करण्याची काय आम्हाला आवश्यकता नाही आणि असाच खुलासा भाजपाचे नेते माननीय आशिष शेलार साहेबांनी सभागृहामध्ये केलेला ते अध्यक्षांना स्मरणपत्र देतील न देतील ते आंदोलन करतील न करतील परंतु विरोधी नेता करायचा की नाही हे विधानसभेच्या अध्यक्षांच्या अखत्यारीतली बाब आहे त्याच्यावर योग्य तो निर्णय विधानसभेच्या अध्यक्ष केला अजिबात तुम्ही शंका माना म्हणजे तसे आणू हो नका आणि निर्माणपणे करू नका मी स्वतः त्या सभागृहामध्ये होतो ज्यावेळी स्वतः संजय शिरसाट साहेबांनी त्याचा खुलासा पण केला आणि कोणाची चौकशी लावली पाहिजे तर आपण हे मिनिट्स देखील बघितले पाहिजे जर टेंडर मध्ये असेल तर ते आपण तपासून घेऊ अशा पद्धतीची मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे पण आपल्याला ही चौकशी लागली आता आम्ही अडचणीत आता शिवसेनेचा मंत्री अडचणीत अजून अडचणीत हे कोण सूत्रानं सांगतं मला माहित नाही पण चुकीच्या गोष्टी देखील रेकॉर्ड घेऊ नये म्हणून मी सांगितलं मी त्यावेळी सभागृहामध्ये होतो आणि कुठेही शिवसेनेच्या मंत्र्याला त्रास देण्यासाठी ही, ही भूमिका मुख्यमंत्री मोद्यांनी घेतलेली नाही मुख्यमंत्री मोदी सांगितले की टेंडरमध्ये जर अनियमितता असेल तर तपासून बघू हक्कभंग समितीचा अधिकार आहे परंतु त्या कोण कांबरा काय कोण आहेत कांबरा त्याच्यावर काय एवढं एवढं बोलून त्याला लायकीपेक्षा पेक्षा मोठं करण्याची पण काही गरज नाही हक्कभंग समिती ही कायदेशीर चालत असते आणि त्याच्यावर योग्य निर्णय हक्कभंग समिती घेऊन माझी नगराध्यक्ष नगराध्यक्ष मला या प्रकरणाची माहिती नाही आहे परंतु असं प्रकरण जर घडलं असेल त्याच्यामध्ये जर कोण असेल जर कोण असेल तर पोलीस शोधून काढतील त्याच्यामुळे कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रश्न येत नाही मी देखील सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आज देखील मी पक्ष म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा संपर्क मंत्री आहे मी देखील माहिती घेईन परंतु अशाही परिस्थितीमध्ये गुन्हेगार जे कोण असतील त्यांना पाठीशी घालू नये अशा स्पष्ट सूचना या आमच्या सगळ्यांकडनं शासनामार्फत पोलीस अधीक्षकांना दिल्या जातात पलावामध्ये जो काही अठ्ठेचाळीस बहात्तर तासा अगोदर पूल उद्घाटन केलेला आहे त्या पुलावर राजकारण मार्ग मिळत आहे मनसेचे माजी आमदार राजू पाटील त्या पदावरती गेले पुला बांधकाम झालेला आहे त्यासोबतच त्या पुलावरून संखडी बाहेर जाताना मार्ग मिळते कि तो मला असं वाटतं हे आकाशापोटी केलेले आरोप माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी स्वतःचं कर्तृत्व आणि स्वतःचा अवाकार हा नुसत्या मतदारसंघापुरुद्ध मर्यादित ठेवला नाही तर जगभरामध्ये त्यांनी नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली दाखवलेला आहे आणि एखादा लोकप्रतिनिधी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत असताना त्यांना नाहक बदनाम करणं ही आता प्रथा परंपरा पडलेली आहे डॉक्टर श्रीकांत शिंदे अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांमध्ये समरस होऊन काम करत आहेत त्यांची नाळ त्यांच्या मतदारसंघातल्या लोकांशी जोडलेली आहे त्याच्यामुळे त्यांच्याकडनं कुठेही वावगव होईल असं होणार नाही परंतु राजू पाटील साहेबांनी जी काही मागणी केलेली आहे ती देखील आपण तपासून बघू पण त्यांना डॉक्टर श्रीकांत शिंदेवर आक्षेप घेण्याचा अधिकार नाही